roha नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी राजकीय घडामोडींना वेग आला. राष्ट्रवादीकडून कुमारी वनश्री समीर शेडगे यांच्यासह नगरसेवक पदासाठी 20 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. राष्ट्रवादीनं भाजपलाही शेवटच्या क्षणी दूर ठेवलं. यानंतर राष्ट्रवादी विरोधात सर्व पक्षीयांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला. मात्र शेवटच्या क्षणाला सर्वपक्षीय युती फिसकटल्यानं या तिन्ही पक्षांनी आपापली वेगळी चूल मांडली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कुमारी वनश्री समीर शेडगे यांना संधी दिली, तर राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणाऱ्या शिल्पा अशोक धोत्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शिंदे गटाकडून नगरसेवक पदाच्या 18 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. शिवसेना उबाठानं देखील यावेळी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नेहा ओमकार गुरव यांच्यासमवेत नगरसेवक पदाच्या 7 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात युती होण्याची शक्यता होती. या युतीसाठी दोन्ही पक्षातील नेते मंडळी बैठकांवर बैठका झाल्या. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत आघाडीची आशा बाळगून राहिलेल्या भाजपला राष्ट्रवादी पक्षानं ठेंगा दाखवला. त्यामुळे भाजपनं एकला चलो रेचा नारा देत नगरसेवक पदाच्या 4 जागांवर अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादीत बंडखोरी. नगरसेवक पदाच्या 20 जागांसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या खूप असल्यानं पक्षश्रेष्ठींसमोर अनेक पेच निर्माण झाले होते. अशा परिस्थितीत काही होतकरू कार्यकर्त्यांचा पत्ता कट झाल्यानं त्यांनी बंडाचा झेंडा हाती घेतलाय. प्रभाग क्रमांक 4 मधून सामाजिक कार्यकर्त्या साजिया बिलाल मोरबेकर यांनी बंडखोरी केली आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष दिवेश जैन यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून राष्ट्रवादीचे समीर सकपाळ यांच्यासमोर मोठं आव्हान उभं टाकलंय. या प्रभागात समीर सकपाळ राष्ट्रवादी, रोशन चाफेकर भाजप आणि दिवेश जैन अपक्ष अशी चुरशीची तिरंगी लढत होणार आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.